ऐतिहासिक सोबत ऐतिहासिक न्यूज, ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी ऐतिहासिक न्यूज. बातमी आमची, प्रतिक्रिया तुमची, प्रश्न जनसामान्यांचा. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. नाथषष्ठी यात्रेत जमाती इस्लामी हिंदतर्फे पाणीपोई आणि इस्लाम धर्माच्या पुस्तकाचे मोफत वाटप करण्यात आले आहे. पैठण 20 मार्च रोजी येथील नाथषष्ठी यात्रा उत्साहात सुरू झाली असून वारकरी संप्रदायाच्या हजारो भाविक व पवित्र नगरीत झाले असून उन्हाळ्याच्या प्रखर तापमानात यात्रेकरून थंडगार पाण्याची सोय उपलब्ध व्हावी यासाठी जमाती इस्लामी हिंद पैठण यांच्या वतीने पाणपोई व्यवस्था करण्यात आली आहे. यासोबतच इस्लाम धर्माचे माहिती देणारी पुस्तके मोफत वाटप करून इस्लाम धर्माविषयी जनजागृती करण्याचा स्तुती उपक्रम राबवला जात आहे. इस्लाम धर्माचे खरे स्वरूप लोकांपर्यंत पोहोचावे, धार्मिक सलोखा प्रस्थापित व्हावा आणि समज गैरसमज दूर व्हावेत हा मागील उद्देश असल्याचे जमाती इस्लामिया हिंद यांनी सांगितले आहे. या उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी 11 वाजता पैठण वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सुभाष चव्हाण उपाध्यक्ष, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सुभाष खडसन, सचिव स्वप्नील उगले, कोषाध्यक्ष सुतार पटेल आणि माजी वकील संघाचे अध्यक्ष शकील बागवान आदी उपस्थित होते. याशिवाय अझर पटेल, शमीर पटेल तसेच जमाती इस्लामी हिंदचे कार्यकर्ते इम्रान शेख, हुजैब बहुरी, आरेफ कुरेशी, बादशाह शेख, चांद पाशा कटारिया, अब्दुल रहमान शेख, जाकीर कट्यारे आणि आदिल बागवान यांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. भाविकांसाठी निंदनाई पानपोई ठरली असून प्रखर उन्हाळ्याच्या भाविकांना पिण्याचे पाण्याची कमतरता भासत असताना जमाती इस्लाम हिंदच्या व उपक्रमात त्यांना दिलासा मिळाला आहे. पानपोईवरून थंडगार पाणी प्यायला वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे आणि या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचे कौतुक केले. उपक्रमाच्या दुसऱ्या भागात इस्लाम धर्म आधारित माहिती पुस्तकाचे मोफत वाटप करण्यात आले आहे. इस्लाम धर्माची खरी शिकवण, प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनचरित्र तसेच इस्लाम धर्मातील मूल्य आणि फायदे याविषयी सविस्तर माहिती देणारे पुस्तक भाविक उपलब्ध करून देण्यात आली आहे. इस्लाम धर्म हा शांतता, प्रेम आणि मानवतेचा संदेश देतो. हा पुस्तकद्वारे समाजातील चुकीच्या समजुती दूर होऊन परस्पर विश्वास आणि बंधुभाव दृढ होईल असे मत जमात इस्लामी हिंद या कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. सामाजिक सलोखा आदर्श उपक्रम दिसेल असून यात्रेत सहभागी भाविकांनी आणि मान्यवरांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले आहे. पाणी वाटपासह धार्मिक समजुती आणि ऐक्याचा संदेश देणारा हा उपक्रम समाजातील प्रेरणादायी असल्याचे मत उपस्थित झाले आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, पैठण.
पैठण येथील नाथषष्ठीनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या पानपोईच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये आज जमाते इस्लामी हिंद यांच्यातर्फे पानपोईचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी वकील संघाचे सर्व सन्मान्य सदस्य उपस्थित होते. या ठिकाणी पैठण नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे जमाते इस्लामी हिंदतर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण हे जमाते इस्लामी हिंद यांच्यातर्फे या पानपोईचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा, जेणेकरून कोणीही या ठिकाणी आल्यानंतर पाण्यावाचून कोणी राहू नये याबाबत ते जमाते इस्लामी हिंद यांनी केलेले आहे. तरी पैठण नगरीत आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या पाण्याच्या पानपोईचा लाभ घ्यावा. जमाते इस्लामी हिंद तर्फे हा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या पानपोईच्या माध्यमातून या उपक्रमाचा लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी जमाते इस्लामी हिंद यांनी हा स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल ॲडव्होकेट इम्रान शेख यांचं तसेच त्यांच्या सर्व कमिटीचं आणि जमाते इस्लामी हिंदचं मनापासून हार्दिक स्वागत करून आणि त्यांचे अभिनंदन करतो की आपण या नाथ निमित्त या पावन भूमीमध्ये नाथचरणी आपण यथायोग्य तो उपक्रम या ठिकाणी राबवला आहे, त्याबद्दल आपले मनस्वी आभार करतो. वंदे मातरम.
जमाते इस्लाम संघटना पैठण या ठिकाणी षष्टीनिमित्त पानपोईचे आज त्यांनी शुभारंभ केलेला आहे. पानपोई, पाणी हे सगळ्यांसाठी आवश्यक असतं आणि एवढी मोठी सेवा ते दरवर्षीप्रमाणे देतात. याही वर्षी त्यांनी हा स्तुत्य उपक्रम चालवलेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक सुद्धा त्यांनी या ठिकाणी मोफत ठेवलेले आहे. ज्या भक्तांना, भाविकांना पुस्तक आवश्यक असेल, जे वाचन करणार असतील, त्यांनी या ठिकाणावर पुस्तक सुद्धा घ्यायचं आहे. ही जी सेवा आहे ती बरेच वर्षापासून करत आहात. या सेवेतून त्यांना निश्चितच त्याची फलप्राप्ती होईल. या नाथषष्ठीसाठी वेगवेगळ्या गावावरून भक्त भाविक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची पाण्याची सोय झाली पाहिजे, त्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी या जमाते इस्लामी संघटनेने हा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल सर्व वकील संघ त्यांचे आभारी आहे. सर्व वकील संघ त्यांना धन्यवाद देतोय. आमच्या वकील संघाचे सह सेक्रेटरी इम्रान शेख साहेब यांचा यामध्ये नेहमीच मोठा पुढाकार असतो आणि ते दरवर्षी हे स्तुत्य उपक्रम राबवत आहात. त्यांनाही वकील संघामार्फत धन्यवाद देतो आणि थांबतो.